एक प्रकारे स्नेहा सत्यंत महत्वाचे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाला जवळजवळ शंभर किलोमीटरचं कोस्ट लाईन आहे आणि क्रीकची लाईन आहे खाडीची लाईन आहे तर या शंभर किलोमीटर्सच्या लाईनमध्ये पन्नास महत्त्वाचे लँडिंग पॉइंट्स आहेत अशा सा ह्या निमित्ताने ह्या सर्व तटाचं पूर्ण संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून ही खूप मोठी जबाबदारी नवी मुंबई पोलीस कमिशनरेटची आहे आणि ह्यासाठी आपल्याला जे सागर रक्षक दल आहे त्यांची खूप महत्त्वाची भूमिका आहे आपला नेहमी त्यांच्याशी सुसंवाद असतो परंतु हा आजचा एक स्नेह मेळावा मोठ्या प्रमाणावर पनवेल ठे या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं त्यांचे विचार आणि आमचे काही प्रबोधन असा हा एक छोटासा मेळावा या ठिकाणी आयोजित केला बरेच सागर सुद्धा या ठिकाणी त्यांची मतं मांडलीत आणि त्यांच्यामध्ये जो अवेअरनेस आम्हाला बघायला मिळाला तो निश्चितच खूप वाखाणण्याजोगा आहे नवी मुंबई पोलीस आणि सागर रक्षक दल आणि कोस्टल सिक्युरिटीमध्ये जो संपूर्ण मच्छिमार समाज आहे त्यांच्यासोबत पोलिसांचा खूप चांगला ऋणानुबंध आहे आणि तो वृत्तिंगत होण्यासाठीच हा आजचा एक मेळावा या ठिकाणी घेतलेला ते पिढ्यान पिढ्या ह्या गोष्टी घडत असतात नवीन जनरेशनसुद्धा तयार होते आहे नवीन जनरेशन ही टेक्नॉलॉजी फ्रेंडली आहे त्याच त्यामुळे येणारा जो गनिमा आहे तो सुद्धा टेक्नॉलॉजीच्या मदतीने बऱ्याचशा गोष्टी करतो आक्रमण करण्याचा प्रयत्न करतो घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो एक्सप्लोजिव वेपन्स नार्कॉटिक्स संशयित व्यक्ती किंवा संशयित बोटी या सर्वांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी मोठ्या स्तरावर आजचा हा मेळावा घेतलेला आहे या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन स्तरावर सातत्याने दर महिन्याला अशा ह्या छोट्या छोट्या बैठका होत असतात आणि पोलिसांची गस्त कोस्टल पोलीस सर्व ठिकाणी टेक्नॉलॉजीच्या सुद्धा ह्या ठिकाणी गस्त घालत असते आणि सुसंवाद साधत असते मुंबई पोलीस आयुक्तालय तर करतच आहे हे शासनाचंसुद्धा धोरण आहे डी जी ऑफिसचं धोरण आहे की सर्व जे तटवर्तीय पोलीस युनिट्स आहेत त्यांनी अशा स्वरूपाचे मेळावे घ्यावेत आणि लोकांमध्ये जनजागृती करावी एक सुसंवाद साधावा जेणेकरून ते आपले नाक कान डोळे अशा स्वरूपात सर्व सागर रक्षकांनी कर्तव्य जर पार पाडले तर आपलं राज्याची आणि देशाची सुरक्षा आपण निश्चित अबाधित ठेवू शकतो आपण साहित्यात साहित्याचं वाटप केलं ते सगळ्यांपर्यंतच पोहोचेल अशा भाग नाही एक छोटीशी भेट वस्तू म्हणून आपण सागर रक्षक दलाचे ऋण असतं एक छोटेसं त्यात आठवण म्हणून आपण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यांना आपण रेनकोट्स दिलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जे लाईफ जॅकेट्स आहेत तेसुद्धा दिलेले आहेत जेणेकरून त्यांना जर कोणाचा जीव वाचवायचा असेल कुठला म्हणजे ते स्वतः तर चांगले तैराक आहेतच परंतु ज्याचा जीव वाचवायचा आहे त्यालासुद्धा हे पटकन लाईफ जॅकेट घालून दिलं तर त्याला आणि हे ऑलरेडी केलेलं आहे बरेच रक्षकांनी बरेच जणांचे जीव या अगोदरसुद्धा वाचवलेले आहेत आणि त्यांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून ही छोटीशी भेटवस्तू आपल्याला आपण बघितलं एकोणीसशे त्र्याण्णवचे जे ब्लास्ट बॉम्बल्या मुंबईमध्ये जे ब्लास्ट झाले होते त्याचं एक्सप्लोजिवज जे आहे ते शेखाडीच्या तटावर ता ता लँड झालं होतं किंवा आता सव्वीस अकराचा जो हल्लासुद्धा झाला होता तो पण बुधवार पार्क मुंबईला त्यांचं लँडिंग झालं होतं आणि असे अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कदाचित काही कल्पना सुद्धा नसेल आहे तर ह्या सर्वांबद्दल चौकस राहून आपण आपली कोस्टल बॉर्डर ही सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा पाऊल होतं